Nashik शहरात आज रंगपंचमी सेलिब्रेशनसाठी तरुणाईचा उत्साह दिसून आलाय. त्यासाठी पंचवटी जुने नाशिकमधील पेशवेकालीन रहाडी खुल्या करण्यात आल्या आहेत. मात्र रंगपंचमी करताना तरुणाईने खबरदारी घेण्याचा इशारा देतानाच छेडछाड करणाऱ्यांविरोधात पोलिसांकडून कठोर कारवाई केली जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यासाठी रहाडी आणि शॉवरच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले असून सध्या वेशातील पोलिसांकडून गर्दीच्या ठिकाणी करडी नजर ठेवली जाणार आहे. नाशिक शहरात आज रंगपंचमी साजरी करण्यासाठी तरुणाईची सकाळपासूनच गर्दी राहणार आहे. दिवसभर रहाडीच्या ठिकाणी हजारो तरुणाई डुबण्याचा आनंद घेतील. मात्र यावेळी काही समाजकंटक तरुणांकडून तरुणी आणि महिलांची छेडछाड करण्याची शक्यता असते. त्यामुळे पोलिसांकडून पंचवटी आणि जुने नाशिकमधील रहाडींच्या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. एवढेच नव्हे तर रहाडी आणि शॉवरच्या ठिकाणी सीसीटीव्हीद्वारे छेडछाड करणाऱ्यांवर वॉच ठेवला जाणार आहे. याशिवाय परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात ठेवतानाच सध्या वेशातील पुरुष आणि महिला पोलिसांची नेमणूक केली जाणार आहे. त्यामुळे मद्यपी तरुणांसह छेडछाड करणाऱ्यावर धडक कारवाई केली जाणार आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलंय. परिमंडळ एकचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, पंचवटीचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, भद्रकालीचे वरिष्ठ निरीक्षक गजेंद्र चव्हाण यांच्यासह दोनशे पन्नास अधिकारी आणि कर्मचारी, शंभर होमगार्डचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Bureau report, Saprem Marathi.